नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कंदी पेढा घरच्या घरी कसा बनवायचा ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा बघा दीडशे ग्रॅम खवा घेतलाय. तर हा खवा ताजा ताजा आहे, फ्रीजमध्ये ठेवला होता मी, त्याच्यामुळे थोडासा घट्टसर झालेला आहे. तर अर्धा तास झालं फ्रीजच्या बाहेर काढून. आता हा खवा आपण भाजून घेणार आहोत. मस्त खवा आहे आणि ताजा ताजा आहे. तर इथे एका पॅनमध्ये मी हा खवा घालून घेतलाय. आता हा खवा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. फ्रीजमध्ये ठेवला होता आणि अर्धा तासच झालं मी बाहेर काढून ठेवला आहे, त्याच्यामुळे थोडासा अजून घट्ट आहे. तर गरम कढईत घातल्यावर असा पातळ होतो. तूप वगैरे काही घालायची गरज नाही, कारण प्युअर दुधाचा खवा आहे हा. तर हे बघा चांगला पातळ असा होतो. तर ही खवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे पेढे टेस्टही लागते आणि आठ ते दहा दिवस तुम्ही फ्रीजच्या बाहेरही ठेवू शकता पेढे. तर हे बघा चांगला खवा भाजलेला आहे. गॅस बंद केला आहे. आता मी परत ह्या पॅनमध्येच खवा ठेवणार आहे. चांगला ख खवा हा थंड होऊ द्यायचा आहे. हे बघा खवा थंड झाला आहे आणि कलरही मस्त आला आहे खव्याला. तर आता आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. खवा गरम असताना साखर घातली की मग तो पातळ होतो पेढा. तर हे बघा दोन चमचे मी याच्यामध्ये पिठी साखर घालून घेतली. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत थोडीशी, म्हणजे टेस्ट छान येते. तर आता ही साखर आणि वेलची पूड ह्या खव्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायची. हातानेच मी मिक्स करून घेते, मिक्सरला वगैरे काही लावायची गरज नाही याला. तर हे बघा पूर्ण साखर अशी मिक्स करून घ्यायची, कारण तुपकट आहे हे मिश्रण. तर हातानं असं चांगलं चोळून घ्यायचं, त्याला तूप सुटतं. आणि ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालायचे असेल तर घालू शकता. तर हे बघा मी तुम्हाला आता पेढे करून दाखवते. तर हे बघा हातावर एक असा गोळा घेतला होता सुपारी एवढा आणि त्याचे पेढा असा बनवलेला आहे. तर हे बघा मस्त पेढे तयार झालेले आहेत. तर बघा तुपकट मिश्रण असल्यामुळे पूर्ण हातालाही तुप तुप झाले, कारण खवा ओरिजिनल आहे आणि मस्त खवा आहे. तर हे बघा घरच्या घरी कंदी पेढे तयार झालेले आहेत. तर मी ते जरा मोठे मोठे बनवले असल्यामुळे बारा ते तेरा पेढे तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.